समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी महाराज सदैव म्हणतात, कुणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही. तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कोणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागले पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत गेला तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तुम्ही तसंच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतील. जिथे आपल्याला बोलवलं नसेल तेथे जाऊ नका. जिथे तुम्हाला बोलवलेलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलवलं नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचं नाही. यामुळे काय होतं, समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलवलं नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. मात्र ही एक गोष्ट मात्र विसरायची देखील नाही, आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणारच आहे. त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचं जसं त्याने आपल्याशी व्यवहार केला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करा. तुम्ही जर तुमचा आदर केला नाही तर लोक देखील तुमचा आदर करणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणूनच आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नका. नेहमी स्वच्छ, टापटीप आणि व्यवस्थित आणि आनंदी राहा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. नेम नेहमी काही ना काही नवीन शिकत राहिलं पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे. यामुळे इतरांवर आपली वेगळीच छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही नवीन येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. सर्वांपासून थोडं अंतरच ठेवून राहा. जर आपण रोजच्या रोज एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपल्याला कंटाळतो, आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहिलात तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते. म्हणूनच जर तुम्ही गावी कुठेतरी गेले असाल, परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्यांना देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पडू देऊ नका. तुमचे भांडण तुम्ही मिटवून टाका. त्यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलवू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत असाल तर तुमच्या समोरच्याला वाटते की काय याचं रोजच्या रोजच तेच ते असते. म्हणून एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या वेळी किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्यालाच सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा, आपले दुःख इतरांना सांगण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताट मानेने जीवन जगा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतील. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छांना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते.